नमस्कार. आजच्या या सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलला पुणे फेस्टिवलच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आमच्या पुणे फेस्टिवलचे चीफ कोऑर्डिनेटर ॲडव्होकेट अभय छाजेडजी, दुसरे coordinator cultural doctor Satish Desai, Amita Inamdar, Abdul Amit Inamdar, sorry Ramesh Bagweji आणि आजच्या या सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलला पुणे फेस्टिवलच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आमच्या पुणे फेस्टिवलचे चीफ कोऑर्डिनेटर ॲडव्होकेट अभय छाजेडजी, अमिता इनामदार, अब्दुल अमित इनामदार, सॉरी रमेश बागवेजी आणि असं सारखं नाव येतं थोडं. आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, आपल्या सर्वांचं या सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलच्या पत्रकार परिषदेला हार्दिक स्वागत. मध्यंतरी फक्त तीन वर्ष कोरोना काळामध्ये आणि स्वाईन फ्लूच्या काळात महोत्सव होऊ शकला नाही. चौतीस वर्ष लागोपाठ फेस्टिवल झालेला आहे आणि आज आम्हाला आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आणि या कला, संस्कृती, गायन, वादन, नृत्य, संगीत, क्रीडा, पर्यटन विकास यांच्या मनोहारी संगम असणारा पुणे फेस्टिवल यंदा सदोतीसवे वर्ष साजरा करीत आहे. हा महोत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या सार्वजनिक गणेशोत्सव काळात पुणे फेस्टिवल संपन्न होणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून त्याचं सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय डॉक्टर सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते होणार आहे. तसेच केंद्रीय मंत्री आपले गजेंद्र सिंग शेखावत, पर्यटन व सांस्कृतिक मंत्री जे आहे ते या समारंभाला प्रमुख उपस्थित त्यांची आहे. त्याचबरोबर आपल्या पुण्याचे केंद्रीय उड्डयन नागरी उड्डयन मंत्री आणि सहकार मंत्री मुरलीधरजी मोहोळ, महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आपल्या माधुरीताई मिसाळ, त्यानंतर खासदार मेधाताई कुलकर्णी, खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार श्रीकोण श्रीरंगजी बारणे आणि खासदार राज्यसभेच्या सुनीताजी पवार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, पर्यटन विकास महामंडळातर्फे क्षमा पवार आणि शंभूराज देसाई आपले जे आहेत त्यांनी यायचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. अशा पद्धतीने हा उद्घाटन सोहळा भव्य स्वरूपामध्ये त्या दिवशी होणार आहे. अनेक रंगारंग कार्यक्रम त्या ठिकाणी, त्याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी अभय छाजेडजी आणि डॉक्टर सतीश देसाई देतील. आपल्याला माहिती आहे, हा तीन दिवस आपण गणेश कला क्रीडाला हा कार्यक्रम आहे आणि अशोक हांडे यांचा एक मोठा कार्यक्रम यावर्षी आपण ठेवला आहे. आवारा हूं राज कपूर यांना शंभर वर्ष झालेली आहे, त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हा तीन साडेतीन तासाचा कार्यक्रम आहे. ती एकोणतीसला उद्घाटन असल्यामुळे संध्याकाळी काही नाही, तीस तारखेला ऑल इंडिया मुशायरा आबेदा इनामदारजी यांच्यातर्फे आहेत. त्याचप्रमाणे मनीषा साठे यांचा डिवाइन कॉन्फिडन्स हे जपानी नृत्यकार आहे तो आहे. त्याप्रमाणे केरळ महोत्सव, जुळांचं संमेलन, संगीत समुद्र, नारदी कीर्तन महोत्सव, मराठी कवी संमेलन, हिंदी कवी संमेलन आणि इंद्रधनु उगवते तारे, विशेष पुणे फेस्टिवल स्पर्धा, व्हॉइस ऑफ पुणे फेस्टिवल, महिला नृत्य स्पर्धा, मेकअप स्पर्धा, लावणी, मराठी हिंदी गीते, पर्यटन विषयक परिसंवाद, पुण्यातील प्रेस फोटोग्राफरचे छायाचित्र प्रदर्शन, महाराष्ट्रातील व्यंगचित्रकारांचं प्रदर्शन, वारली पेंटिंग्स, युनेस्कोने नामांकित केलेले जे आता बारा किल्ले जे आहेत त्यांच्या पेंटिंगचे प्रदर्शन आपण या ठिकाणी भरवणार आहोत. त्याचप्रमाणे gold cup tournament, boxing, the dirt track, mallakhamb, carrom, बुद्धिबळ, शरीरसौष्ठव शरीरसौष्ठव स्पर्धा, स्केटिंग अशा विविध क्रीडा स्पर्धांचं या पुणा फेस्टिवल वैशिष्ट्य आहे. ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा, ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खळे, संगीतकार मदन मोहन, ओ पी नय्यर व सलील चौधरी आणि नाट्यसंगीत गायिका जयमाला शिलेदार या सहा कला कलावंतांच्या जन्मशताब्दी निमित्त यांच्या गाण्यांवर आधारित एक विशेष कार्यक्रम यावर्षी आपण साजरा करतो. म्हणजे सहा ज्या वेगळे दिग्गज आहेत त्यांच्या जन्मशताब्दी आणि त्यानिमित्त आपण करतोय. हे सर्व कार्यक्रम गणेश कला क्रीडा मंच, बालगंधर्व रंगमंदिर, बालगंधर्व कला दालन, महाराष्ट्र साहित्य परिषद, सावरकर भवन आणि वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांच्या माहिती सांगतो, हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहे आणि याला आपल्याला माहिती आहे की त्या दिवशी आपण जीवन गौरव पुरस्कार शिवाजीराव कदम यांना देणार आहोत आणि त्याचप्रमाणे पी ए इनामदार जे आहेत त्यांना जीवनगौरव पुरस्कार देणार आहे आणि पाच आपण पुणे फेस्टिवल अवॉर्ड देणार, त्याबद्दलची माहिती आपल्याला सांगण्यात येईल. या फेस्टिवलचे मुख्य प्रायोजक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि कोहिनूर ग्रुप आहे आणि त्याचप्रमाणे पंचशील व सोमाशील हे सहप्रायोजक आहेत. Bharat Forge, N E C C, I F L Capital, doctor D Y Patil college, Suhana Masani, Agro builder हे सहप्रायोजक उपप्रायोजक म्हणून या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो की या सर्व कार्यक्रमांना आपले प्रतिनिधी आपण जरूर पाठवावे. आपण आजपर्यंत खूप प्रसिद्धी पुणे फेस्टिवल दिलेली आहे, पुढच्या काळातही तशीच अपेक्षा आहे. सोशल मीडियाची बरेच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या दृष्टीने आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन हे दर्जेदार कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आपल्या दृष्टीने मिळेल अशी मला आशा आहे. मी सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि आमचे चीफ कॉर्डिनेटर ॲडव्होकेट अभय छाजेड यांना विनंती करतो की त्यांनी पुढचं या ठिकाणी निश्चित करावं. काय
बरीचशी माहिती माननीय गोयल साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. या सदतीसव्या पुणे फेस्टिवलची प्रतिष्ठापना सत्तावीस ऑगस्टला दिवशी गणपती बसतात त्या दिवशी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्त माननीय नवल किशोर राम यांच्या हस्ते त्या ठिकाणी नेहरू स्टेडियममध्ये हा कार्यक्रम होणार आहे. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांना शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा गणपती मंडळांचा देखील आपण यावेळेस सत्कार करतो. ते पण गणपती मंडळांचा आम्ही यावेळेस सत्कार करणार आहोत. नायडू रस्तापेठेतला नायडू गणपती जो आहे तो तो
तात्या गोडसेंचे
हा जो गणपती मंडळाचा जो सन्मान असतो माननीय तात्या गोडसे यांच्या सन्मानार्थ दरवर्षी केला जातो. आणि हे जे फेस्टिवल आहे ते पुणेकर नागरिक पर्यटन महाविकास आणि भारत सरकारचा पर्यटन विकास या फेस्टिवलमध्ये पर्यटन कशा पद्धतीने वाढवावं, परदेशी पर्यटक कसे जास्तीत जास्त येतील या दृष्टीनं पर्यटनावर एक परिसंवाद देखील आम्ही आयोजित केलेला आहे. त्याला बालगंधर्वचे कार्यक्रम आणि स्पोर्ट्सचे कार्यक्रम याच्या संदर्भामध्ये डिटेल त्या ठिकाणी आम्ही वेगळी पत्रकार परिषद घेणार आहोत. पण गणेश कला क्रीडा केंद्राला एकूण तीन कार्यक्रम आहेत. त्याच्यापैकी जो मुशायराचा कार्यक्रम होणार आहे तो उद्घाटन सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी होणार आहे. उद्घाटन सोहळ्यामध्ये जे जे कार्यक्रम आहेत त्याची माहिती सुरुवातीला माननीय डॉक्टर सतीश देसाई या ठिकाणी होती. त्यानंतर मग मुशायराच्या कार्यक्रमाला आणि मग गणेश कला क्रीडा केंद्राच्या कार्यक्रमाची माहिती रमेश बाबू.
आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुणे फेस्टिवल म्हटलं की पुणे फेस्टिवलचा पुणे फेस्टिवलचा उद्घाटन सोहळा हा आपल्यापैकी जे पत्रकार पूर्वी याला येत होते त्यांना माहिती असेल की बहुतेक वेळेला सगळे हे कार्यक्रम चॅनलवाले किंवा नॅशनल नेटवर्कला कलमाडी साहेबांच्या ते मागे लागायचे आणि उद्घाटनाचा सोहळा संबंध भारतभर करायचा म्हणून तो इतका देखणा आणि भव्य दिव्य असायचा. याही वर्षी तसाच तो कार्यक्रम आहे. एकोणतीस तारखेला संध्याकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम त्यावेळेला चालू होईल. सुरुवातीला सवाई गंधर्व रंगमंदिर, सवाई गंधर्वला कायम सनईनी सुरुवात करणारे तुकाराम दैठणकर आणि त्यांची संबंध कंपनी आहे, ती सनईनी या कार्यक्रमाचा सुरुवात करेल. दीप प्रज्वलन आणि गणपतीची आरती होईल. सेरिमोनियल आणि कल्चर असे दोन विभाग उद्घाटनाचे आहेत. पहिल्यांदा कलावर्धिनी डान्स कंपनीतर्फे भरतनाट्यम गणेश वंदना सादर सादर होईल. अरुंधती पटवर्धन ही या क्षेत्रातली माहीर आहे, तिची संबंध टीम या कार्यक्रमाचं नृत्य दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. Janaki group of Garba and folk संस्थेतर्फे शिवतपस्वीचे नृत्य हे त्यानंतर सादर केले जाईल. भैरवी सचदेव यांनी त्याचं नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही सिम्बायोसिस संस्थेमध्ये शिकणारे जे आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा आणि त्या माध्यमातून जगातल्या काही देशातल्या लोकांचा आणि त्यांच्या संस्थातला सहभाग याच्यामध्ये कसा होईल हा प्रयत्न केला आणि त्याच्यातूनच या वेळेला सुद्धा त्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा एक नृत्यविष्कार रुपाली चौधरी यांनी ऑर्गनाईज केला आहे, तोही आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा म्हटलं म्हणजे महाराष्ट्र मंडळ हे ओघानं झालं तेव्हा महाराष्ट्र मंडळाची युवा कसरतपटूंनी सादर केलेला मलखांब प्रात्यक्षिक हे या सोहळ्याचे एक वेगळं आकर्षण असेल. सिक्कीम भारतात विलीन झाला त्याला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त ऋतुरंग कल्चरल ग्रुप यांनी आयोजिलेले सिक्कीममधील मरोनी लोकनृत्य आणि आसाममधलं बिहू नृत्य हे सादर होईल. करुणा पाटील आणि देविका बोर ठाकूर यांनी त्यांचं आयोजन केलंय. गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल की ईश्वरपुरममध्ये जी नागालँड आणि अरुणाचलमध्ये विद्यार्थी तिथे शिकायला येतात त्या विद्यार्थ्यांचा गेल्या वर्षी पण एक कार्यक्रम आपण केला होता. याही वर्षी त्या विद्यार्थ्यांचा वॉर डान्स ऑफ नागालँड आणि फेस्टिवल डान्स ऑफ अरुणाचल हे दोन नृत्याविष्कार सादर होतील. विनीत कुबेर यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. पुणे मल्याळी पुणे शहरामध्ये अनेक लोक राहतात, त्यांचा मल्याळी फेडरेशन हा एक मोठा समूह आहे. त्याच्या केरळ कलावंतांचा राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवणारा नृत्याविष्कार हाही उद्घाटनाच्या कार्यक्रमात आहे. त्याचं आयोजन राजन नायर यांनी केलंय. आदिवासी संचालनालयाचं आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेतर्फे तारपा हे आदिवासी लोकनृत्य सादर होईल. पुष्पलता मडावी यांनी त्याचं आयोजन केलंय. कथक आणि लावणी यांची जुगलबंदी पायल वृंद डान्स अकादमीच्या निकिता मोघेंनी त्याचे नृत्य दिग्दर्शन केलंय. तो सगळ्यात शेवटी होईल. आपण जर कार्यक्रमांवरती नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या कार्यक्रम कार्यक्रमांना याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या सगळ्या उद्घाटन सोहळ्याचं मराठीमधनं योगेश देशपांडे आणि इंग्रजीमधनं सरिता मूलचंदानी हे सुद्धा संचालन करतील. आपल्याला विनंती आहे की उद्घाटन सोहळा हा अतिशय देखणा असतो, प्रचंड गर्दी होते. आपल्या सगळ्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं अशी विनंती करतो आणि रमेश बागवे यांना पुढे सांगण्याची विनंती.